मधुबन कट्ट्यावर कवितेच्या माध्यमातून बरसल्या जलधारा. पावसाची आतुरता हा विषय घेऊन मधुबन कट्ट्यावर संपन्न झालेल्या कवी संमेलनात ज्येष्ठ नागरिकांना काव्यरूपी पाऊसधारा अनुभवायला मिळाल्या. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा उरणतर्फे माजी नगरसेवक माणिकराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन संपन्न झाले. या कवी संमेलनात अनुज शिवकर, दौलत पाटील, हेमंत पाटील, संजय होळकर, मारुती तांबे, रामचंद्र म्हात्रे, अजय शिवकर, मच्छिंद्र म्हात्रे, प्राचार्य साहेबराव ओहळ, नरेंद्र पाटील, प्राचार्य LB Patil आदी कवींनी आतुरता पावसाची या विषयावर आपल्या कविता सादर केल्या. कार्यक्रमाच्या उत्तर भागात सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यात योगदान देणाऱ्या प्रतिष्ठित नागरिकांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. Vitthal Mamta Bade, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.